नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पांगरी येथे राज्य सरकारच्या निषेधार्थ व जरांगे पाटील यांच्या सन्मानार्थ भव्य रास्ता रोको करण्यात आला. सिन्नर तालुक्यातील पांगरी येथे शिर्डी नाशिक महामार्गावर छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलास पांगरकर यांच्या नेतृत्वाखाली आज सकाळी 10 वाजता भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाकडे गेल्या 9 दिवसापासून दुर्लक्ष केल्यामुळे राज्य सरकारचे निषेधार्थ व जरांगे पाटील यांच्या सन्मानार्थ हा रास्ता रोको आयोजन करण्यात आले असल्याचे विलास पांगरकर यांनी सांगितले. सकाळी 10 वाजता या ठिकाणी रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. सदरचे आंदोलन 10 वाजून 50 मिनिटांनी मागे घेण्यात आले. शासनाच्या वतीने सिन्नरचे नायब तहसीलदार माणिक गाडे यांनी या रस्ता रोको संदर्भात निवेदन स्वीकारले. आता समाजाला सरसकट कुणबी जात प्रमाणपत्र व सगळे सोयरे अध्यादेशाची राज्य सरकारने अंमलबजावणी करण्यात यावी व मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी अंतरवाली सराटी येथे गेल्या 9 दिवसापासून आमरण उपोषणास बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या सन्मानार्थ हे आंदोलन आज करण्यात आले. या आंदोलनाला सिन्नर तालुक्यातील पांगरी येथूनच यापूर्वीही सुरुवात झाली होती. आज परत नाशिक जिल्ह्यात सर्वात अगोदर या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यापुढे प्रत्येक तालुका व गाव व जिल्हा वाईज ही आंदोलन केली जाणार असल्याचे पांगरकर यांनी जाहीर केले. सरकारला इशारा देण्यात येत आहे की आपण आजपर्यंत मराठा समाज केवळ आश्वासने देत आलात, त्यामुळे मनोजला उपोषणास बसण्याची प्रत्येक वेळी गरज भासू लागली. मराठा समाजाची शासनाकडून आजपर्यंत फसवणूक होत गेली. शासनाने दिलेला GR काही फायद्याचे नाही. शासनाचा निषेध म्हणून रास्ता रोको सारखे हत्या उपासण्याची वेळ येत आहे. आज माझ्या स्वतःच्या पांगरी गावातून या आंदोलनाला मी आज सुरुवात करत असल्याचे पांगरकर यांनी रास्ता रोको प्रसंगी सांगितले. मनोजला उपोषणाच्या माध्यमातून काही कमी जास्त झाले तर याची सर्व जबाबदारी सरकारवर राहील. मात्र मराठा समाज कुठल्याही परिस्थितीत शांत बसणार नाही. आज उपोषणाचा 9वा दिवस असून शासनाचे कुठलेही लोक त्या ठिकाणी जाऊन विचारपूस का करत नाहीत. मात्र मनोजची तब्येत दिवसेंदिवस ढासळत असून त्याच्या तब्येतीची व भेटीसाठी मी आज स्वतः आंतरवली सराटे येथे जाऊन त्याला उपोषण थांबवण्यासाठी विनंती करणार आहे. मनोजने आज मराठा समाजाच्या विविध मागण्यासाठी अनेक उपोषणे केली, मात्र सरकारने भाडोत्री कुत्रे पाठवून आंदोलन घालण्याचा प्रयत्न केला. मराठा समाज हा 6 कोटी आहे. अजूनही मराठा समाज शांत बसलेला आहे. मराठा समाजावर हल्ला करणाऱ्या कुत्र्यांना आम्ही कुठलीही सबबीवर सोडणार नाही. भुजबळांनी मराठा समाजाच्या नेत्यांचे डाव आणून पाडले, मात्र त्यासाठी भुजबळांना किंमत मोजावी लागली आहे व यापुढेही मोजावी लागणार हे मी जाहीर सांगतो. मनोज जरांगे समाजासाठी चांगले काम करत असताना सरकारने संदीपान भुमरे यांच्या माध्यमातून उपोषण सोडण्यास भाग पाडले. यामध्ये अनेक राजकीय नेत्यांनी भाग घेतला. शासनाचे काम आहे की 9 दिवसांपासून जो माणूस अन्न पाण्यावाचून उपोषणाला बसलेला आहे, मात्र त्याची आजही दखल घेतलेली नाही. मराठा समाजाचा नाद केल्यावर काय होते हे शासनाला चांगले माहीत आहे. 9 दिवस उलटूनही जर शासनाचा कोणी प्रतिनिधी या ठिकाणी पोहोचत नसेल तर सर्वच सारखे आहे. शासनाने मराठा समाजाचा अंत पाहू नये, कारण या आंदोलनाला आता पांगरी गावातून सुरुवात झाली असून ही अशाच प्रकारे पुढे पुढे प्रत्येक गावातून होणार असल्याचे पांगरकर यांनी जाहीर केले. आज झालेल्या रास्ता रोको छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलास पांगरकर, रवी भागवत, लकी प्रभाकर, अण्णा मच्छिंद्र तारे, मुजुक शेख, संपत पगार, ज्ञानेश्वर पांगरकर, रमेश अप्पा पांगरकर, अण्णासाहेब खाडे, परमेश्वर वलजाडे, निखिल पांगरकर, सोमनाथ ननावरे, भाऊसाहेब वैरागी, गणेश ढवळे, महेश पगार, चंदू पाटील दळवी, बाबासाहेब पगार, महेश पगार, गणेश ढवळे, राजेंद्र पांगरकर, श्रीरंग निरगुडे, समाधान पांगरकर, अभिषेक पगार, सोम शिंदे, गौरव पगार, गगन धुमाळ, भाऊसाहेब कांडेकर, कार्तिक कांडेकर, रवींद्र पगार, रवी निकम, संजय पगार आदींसह पांगरी येथील शालेय विद्यार्थी व शेतकरी व ग्रामस्थ या आंदोलनाप्रसंगी सामील झाले होते. सदरचे आंदोलन सुरू झाल्यानंतर रस्त्याच्या दोन्ही तर्फा वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी रास्ता रोको प्रसंगी कुठलीही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक उपनिरीक्षक गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. RV 22 न्यूजसाठी शेळके, सिन्नर.
ते लढत आहेत आणि आज आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुक्यात मनोज जरांगे पाटलांना समर्थन आणि शासनाला एक इशारा आणि जाग आली पाहिजे का आपण वेळोवेळी मराठा समाजाची फसवणूक केली आणि आमच्या मनोज भाऊ जरांगेंच्या मरणाशी तुम्ही छळवणूक करतायत, त्यांना उपोषण बसायला भाग पाडतायत. आपण दिलेले GR त्याची अंमलबजावणी, मराठा समाजाला सरसकट कुणबीचे दाखले, सख्या सोयरेची अंमलबजावणी करायचं पत्र देऊन तुम्ही त्याची अंमलबजावणी केली नाही, म्हणून आज मराठा समाजाला रस्त्यावर उतरावं लागतं आणि शासनाचा हा निषेध म्हणून आम्ही आज पांगरी या गावी रस्ता रोको केलेला आहे आणि शासनाला आज ही पांगरी गावातून सुरुवात झालेली आहे. या नाशिक जिल्ह्यामधून आणि इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा तालुक्यांमध्ये आजपासून ठिकठिकाणी मोठमोठाले आंदोलनं होतील आणि मनोज भाऊ जरांगेंना आम्ही विनंती करणार आहोत का आपण उपोषण थांबवावं आणि शासनाच्या आपण 6 कोटी मराठे आपण निर्णय घेऊ आणि या शासनाला धडा शिकवल्याशिवाय आपण राहणार नाही. आपण जागला तर मराठा जागला. आपल्याला काही कमी जास्त झालं तर हे शासनाच्या हितासाठी असेल आणि विरोधकांच्या हितासाठी असेल, पण आपली गरज मराठा समाजाला फार आहेत. ही विनंती करण्यासाठी आम्ही आज अंतरवालीमध्ये जाणार आहोत, पण शासनाचा आम्ही तीव्र निषेध करतो. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
यांनी स्वीकारलं, यांनी स्वीकारलं त्यांचं.
आगे बढ़ो.
मंडल अधिकाऱ्यांचं नाव घे.
मराठा.